बघू शकता तुम्ही, आपले जसे सापाच्या अंगावरती जसे डॉट असतात तसेच एका प्रकारे या झाडावरती आहेत, त्यामुळे कदाचित याचं स्नेक Plant असं नाव पडलं आहे. तर यामध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. कलर्स म्हणजे साधारणतः प्लांटचे जे पानं आहेत ना ते सेम असेच राहतात, फक्त बाजूने पिवळसर कलर किंवा याची उंची बघा तुम्ही भरपूर अशी वाढते. तर काही प्लांटची उंची आकाराने छोटी असते, तर काही प्लांटचा आकार वेगळा असतो आणि काही प्लांटचा कलर वेगळा असतो. असे भरपूर वेगवेगळी व्हरायटी आहे स्नेक प्लांटमध्ये. त्यानंतर तुम्ही याला पाण्याविषयी जर बोलणार असाल तर पाणी साधारणतः 2-3 दिवसांनी दिले तरीही चालेल. त्यानंतर याला तुम्ही सूर्यप्रकाशाबद्दल तर आपलं बोलणं झालंच आहे. त्यानंतर तुम्ही याची माती कशी बनवायची, तर याला जास्त करून वाळू मिश्रित अशी माती पाहिजे असते आणि यामध्ये मातीचं प्रमाण थोडं कमी घेऊन वाळूचं प्रमाण जास्त घ्यायचं. आणि यावरती कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही, कुठल्याही रोगाचा अटॅक होत नाही, त्यामुळे कुठलाही रोग प्रतिकार याच्यावरती औषध किंवा घरगुती फवारणी वगैरे नाही केली तरीही चालेल. त्यानंतर याला कुठल्याही खताची आपण आवश्यकता वाटत नाही, कारण मी एकदा जेव्हा Plant लावलं तेव्हा त्याला शेणखत दिलं होतं, त्यानंतर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं खत दिलेलं नाही. तरीही माझं Plant तुम्ही बघू शकता खूप छान आणि खूप मस्त झालेलं आहे. कारण प्रत्येक प्लांटला वेगवेगळं प्रकार, वेगवेगळी माती, वेगवेगळे खतं किंवा काही प्लांटला भरपूर 15 दिवसातून महिन्यातून खतं देण्याची गरज असते, पण ह्या प्लांटला बिलकुल काळजी घ्यायची गरज नाही. आपल्या घरात एकदा लावले की आपल्या गार्डनची शोभा वाढवते. त्यानंतर आपल्या गार्डनमध्ये ते कुठेही जात नाहीत.
आणि त्यानंतर हे Plant लावण्याची एक पद्धत आहे की या पानांचं हे जे पानं आहेत ना, ह्या पानांना तुम्ही कट करून मातीत जरी लावले तरी छान प्रकारे आपले नवीन Plant तयार होते. किंवा हे बेबी Plants आहेत हे वेगळे करून तुम्ही Plant लावू शकता. तर चला, मी जेव्हा हे Plant रिपोर्टिंग करेल तेव्हा तुम्हाला एक नवीन व्हिडिओमध्ये दाखवेलच. पण आता जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय. आज आपण कुठले फर्टिलायझर द्यायचे, त्यानंतर कुठले सूर्यप्रकाश, पाणी केव्हा द्यायचे व आपले झाड इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, हे सर्वच आज आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण कलांचू Plant बद्दल बोलणार आहोत. तर माझं जे कलांचू Plant आहे त्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि थंडीमध्ये भरपूर असे फुलं येतात. तर साधारणतः ऑक्टोबरपासून याला कळ्या यायला सुरुवात होते आणि हे फूल साधारणतः एक महिनाभर एकदम व्यवस्थित राहते. आणि ह्या फुलांचा पिरियड साधारणतः ऑक्टोबरपासून तर फेब्रुवारी मार्चपर्यंत असतो. पूर्ण थंडीमध्ये याला भरपूर असे फुलं येतात, गुच्छाच्या स्वरूपात येतात. त्याच्यानंतर यामध्ये छोटी साईज, मोठी साईज, भरपूर असे वेगवेगळे कलर्स, त्याच्यानंतर डबल पॅटल, सिंगल पॅटल असे भरपूर अशा व्हरायटीज आहेत. तर माझ्याकडे गुलाबी आहेत, व्हाईट आहेत, त्याच्यानंतर लाल कलर आहेत. तर प्रत्येक Plantला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. काहींचे Plant छोटे आहेत माझे, तर काही 2 वर्षाचे Plant आहेत, तर काही ह्या कटिंग मी आत्ता लावलेले आहेत. तर साधारणतः 5-6 महिने झाले आहेत या कटिंग लावून. तर खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. ते Plant तुम्ही कटिंगपासून पण ग्रो करू शकता. कटिंगपासून पण एकदम सुंदर असे ग्रो होतात. आणि फक्त याला लावताना कुठली काळजी घ्यायची व कुठली माती वापरायची हे आज आपण बघणार आहोत. तर ह्या Plantसाठी जास्त करून रेतीयुक्त माती हवी असते. जास्त गार्डन सॉइल घ्यायची नाहीत, म्हणजे भरपूर असे प्रमाणात वाळूचं प्रमाण जास्त घ्यायचं, गार्डन सॉइल थोडी कमी घ्यायची. त्याच्यानंतर खत घ्यायचं, कंपोस्ट घ्यायचं. तुम्हाला ज्या अवेलेबल असेल तुमच्याकडे शेणखत असेल तर तेही.